कीर्तनाला आलं, भजनाला आलं तर या ठिकाणी टाळा टाळी लोपला नाद, अंगोअंगी मुराला छंद, भोग भोगिताची हटला भेद, ज्ञान गिळोनी गावा गोविंद. तुम्हाला मला नको चांगलं कीर्तन येईना का, नको भजन चांगलं येईना का, परंतु सत्संग जर असेल महाराज त्या ठिकाणी बघा ज्ञानोबराचा सोहळा महाराज त्या ठिकाणी ज्ञानोबराच्या संगतीमध्ये रेडा गेला, वेद बोलला, भिंत जड गेली, चालविली जड भिंती, हरली चांग याची भ्रांती, मोक्ष मार्गेचा सांगा ते ज्ञानोबा माझा. परंतु त्या संघामध्ये गेलं पाहिजे आणि त्या संघात गेल्याच्या नंतरच तुम्हाला मला हे घडत असतं. संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी,
संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी,
बनेगी तेरी बिगड़ी बनेगी,
अच्छी बनेगी तेरी अच्छी बनेगी,
अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी,
अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी।
होय तेरा बेड़ा पार रे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी,
संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी।
संतांच्या संगतीमध्ये गेल्याच्या नंतरच तुम्हाला आम्हाला आनंद मिळणार आहे, हे लक्षात ठेवा. नाही तर इतरत्र तुम्ही आम्ही किती आनंदाचा शोध घेतला, सुखाचा शोध घेतला, सुखाची साधनं भरपूर आहेत, हे लक्षात ठेवा. सुखाची साधनं आज मुबलक आहेत, हा पावला पावलावर आहेत, परंतु जीवनामध्ये समाधान, जीवनामध्ये आनंद जर कुठं असेल तर तो म्हणजे साधू संतांच्याच चरणावर आहे. म्हणून ऐका, किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद या झोपडीत माझ्या, किती आनंदी आनंद, भूमीवरी पडावे ताऱ्यांकडे पहावे, प्रभु नाम नित्य गावे, प्रभु नाम नित्य गावे, या झोपडीत माझ्या, किती आनंदी आनंद, येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा, कोणावरी न बोजा या झोपडीत माझ्या, किती आनंदी आनंद. हा आनंद साधू संतांच्या समवेतच आहे, हे लक्षात ठेवा. तिथं लाज नाही, काय नाही महाराज त्या ठिकाणी. एकमेकाला आलिंगन साधू संत देतात महाराज त्या ठिकाणी. म्हणून त्या संघ संघामध्ये त्या रंगामध्ये रंगलं पाहिजे. आणि तुम्ही आम्ही संसाराच्या जर रंगामध्ये जर रंगला तर नक्कीच महाराज त्या ठिकाणी ऐका, जसा पतंगा दीप्ती आलिंगन, त्याच पद्धतीने तुम्ही आम्ही संसाराचा जर संग केला तर नक्कीच तुम्हाला मला तव तो होय बाधक.